आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
मनामध्ये काहीतरी करण्याची धमक आणि जिद्द असेल तर अशक्य असं काहीच नाही. परिस्थिती कशी असली तरी त्यावर मात करत आपलं स्वप्न साकार करता येतं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे लोहगाव परिसरात राहणारा सनी फुलमाळी. अवघ्या सतरा वर्षाचा असून त्याने कुस्तीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं. झोपडीत वाढलेला नंदीबैल घेऊन भविष्य सांगणाऱ्या वडिलांचा मुलगा आज आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा मान उंचावून सुवर्ण पदक विजेता ठरला. बहरीन येथे पार पडलेल्या आशियाई युथ कुस्ती स्पर्धेत सनीनं साठ किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावले. मूळचा बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील असलेला सनी फुलमाळी याचा परिवार मागील पंधरा वर्षापासून लोहगाव परिसरात एका झोपडीत वास्तव्यास आहे. वडील सुभाष फुलमाळी नंदीबैल घेऊन दारोदारी भविष्य सांगतात, तर आई सुया दाभण विकून उदरनिर्वाह करतात. अशा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतही सनीने आपले स्वप्न जिवंत ठेवले आणि कुस्तीच्या माध्यमातून जीवन बदलण्याचा निर्धार केला. नेमका त्याचा हा प्रवास कसा झाला याविषयीची माहिती आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊयात.
कुस्तीची सुरुवात माझ्या आजोबापासून झाली. आजोबाशी मैदानी कुस्ती खेळायची, म्हणजे नाही का आखाडे बिखाडे खेळायचे, नाटकं कधी खेळायला आखाडे बिखाडे करायचे. आजोबाला खूप नाद होता पैलवानकीचा. पण नंतर माझ्या आजोबा पप्पाला आजोबांनी पैलवान बनवलं चांगलं. पप्पा बी चांगले पैलवान होते, मैदानी खेळायचे. नाटकाचं काय माहीत नव्हतं त्यांना, फक्त मैदानी आखाडे हे करायचे, शेवट कुस्ती करायचे चांगले. आजोबाला बी चांगली आवड होती, पप्पाला बी चांगली आवड होती नाही का. मग पप्पा म्हणले की माझे तिन्ही मुलांना एक पैलवान करायचं म्हणून त्यांची इच्छा होती. पण परिस्थिती नसल्यामुळं त्यांनी आम्हाला तालमी काय नाही टाकलं. आम्ही असं घरीच व्यायाम करायचो. म्हणजे जिथं असं माती बिती वावर बिवर असलं ना तिथंच आम्ही व्यायाम करायचो. मग एवढी आमची परिस्थिती नव्हती. आम्ही पाटसराला, मुळगाव पाटसरे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. पाटसऱ्यापासून आम्ही लोहगावला राहायला आलो. इथं म्हणजे कामासाठी आलो बाहेर, ते माल बिल बेंटेक्स माल विकतात ते म्हणजे माल विकायला आलो आम्ही. मग इथं पप्पा आमचं इथंच प्रॅक्टिस घ्यायचं, म्हणजे इथं वावरं बिवर असतात ना तिथंच आमचे पप्पा प्रॅक्टिस घ्यायचे. तालमीत पाठवली, आमची परिस्थिती नव्हती एवढी. मग नंतर इथं गावात एक रायबा तालीम म्हणून आहे, म्हणजे मग गावातलीच तालीम होती. पप्पा मग कामाला जायचं, मग आम्हाला तिघांना त्या तालमीत सोडून आलो. मग आम्ही ते तिघं भाऊ तिथं तालमीत प्रॅक्टिस करायचो. मग सदाशिव राजपुसरे आमचे कोच आहेत. मग त्यांनी मला शिक शिकवलं की कसं डाव काय करायचे, काय करायचे, मग काय सगळं त्यांनी मला चांगलं ट्रेन केलं. म्हणजे त्या मैदानी बिदान जिथं कुस्ती असतात का तिथंच गाडीवर बसायचं आम्हाला. मग मैदान बिदान सगळे फिरवायचं. मग तिथनं पुढं मी नंतर मग जाणता तालमीत गेलो संदीप बाप्पा बोंडेकड. मग त्यांनी पहिल्यांदा नाही का म्हणजे असं आमची परिस्थिती नव्हती एवढं. तिथं गेलो त्यांनी अर्धी फी घेतली.
अर्धी फी घेतल्यानंतर मग मी तिथं दोन चार महिने राहिलो. थोडं चांगलं झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी दत्तक घेतली. मग सहा सात वर्षापासून मी त्यांच्यापाशी दत्तक बित्तक आहे. मग अगोदर बी माझे दोन तीन मेडल होते. महाराष्ट्र केसरीला कुमार महाराष्ट्र केसरीला गोल्ड होतं, नॅशनलला सिल्वर होतं, आता इंटरनॅशनलला गोल्ड आहे. त्याची कोणीच दखल घेतली नव्हती. म्हणजे एवढे मेडल आहे, कोणी मा- विसरायला आलं नव्हतं, काही काहीच नव्हतं. आमचे वस्ताद सदाशिव राखपसरे यांचे मुलं संतोष राखपसरे यांनी दखल.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.